जय जिजाऊ, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM GURU YouTube चॅनलवर. आज आपण मस्तपैकी शेतात आलो. मस्तपैकी याच्यासाठी म्हणायलो की रविवारचा दिवस आहे, शेतात आलो, आता नेमकाच हुळा बिळा खाल्लाय आणि सहज चर्चा झाली की बाबा काय चाललंय काय नाही, शेताकडे काय व्हायलंय, कसं काय आहे, सोयाबीन फियाबीन कांदा कापूस सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली. परिस्थिती अशी आहे की कालच नेमकं म्हणजे 2 दिवसापूर्वी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण झालं. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये असं सांगितलं की महाराष्ट्रामध्येच नाही तर सगळ्या भारतामध्ये शेतकऱ्यांची आय दुप्पट झाली. आय म्हणजे उत्पन्न दुप्पट झालं बरं का. तर आता शेतकऱ्याची कशी आय दुप्पट झाली किंवा आयचं काय केलं त्यानं, तर ते आपल्याला इथं सविस्तर पाहायचं आहे. मूळ मुद्दा असा आहे की सध्या शेतकरी बांधव इतके त्रस्त आहेत, एकतर नापिकीला, नापिकीनंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे खरडणी म्हणजे खरडून जाते. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की पडला तर इतका पाऊस पडायला की महापूरच यायलाय, चकच निघून चाललंय. म्हणजे एक तर दुष्काळ बी आहे, महापूर बी आहे आणि इकडून तिकडून थोडंफार काही पिकलं तर त्याला शासनाचे धोरणं इतके जबरदस्त आहेत, इतके भयानक धोरणं आहेत. साधं यावर्षीचं हळदीचं उदाहरण घ्यायचं झालं तर शेतकऱ्याकडची हळद संपेपर्यंत हळदीला भाव 5000 रुपये क्विंटल आणि शेतकऱ्याकडची हळद संपली की हळदीला भाव 20,000 रुपये क्विंटल. म्हणजे जेव्हा शेतकऱ्याकडे माल असते, तुम्हाला माहित आहे, सगळ्या जगाला माहित आहे की शेतकऱ्यावर कोणीच बोलत नाही आणि ज्यांना बोलायचं तिथे फक्त बोलून मोकळे होतात. जे विरोधी पक्षात आहे ते कायम शेतकऱ्याचा पुळका दाखवतात, कोणी बी असो, मग ते सगळ्याला सगळेच विरोधी पक्षात असले की त्याला शेतकऱ्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही, पण सत्तेत गेले की त्याला शेतकरी आठवत नाही. आज महाराष्ट्रामध्ये जे सत्तेत आहेत ते बेटे 5 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी बोंबलू लागले, सोयाबीनला कमीत कमी 6000 भाव असावा आणि कापसाला 10,000 भाव असावा, आणि आता तेच सत्तेमध्ये असताना काय तर काहीच नाही. मला सांगा, साधी गोष्ट आहे, 2010ला 2011-12ला सोयाबीनला 6,500 रुपये भाव होता, आज सोयाबीनला 4000 रुपये क्विंटल भाव आहे. मग दुप्पट कसं झालं उत्पन्न बुवा? म्हणजे नेमकं काय झालं? शेतकऱ्याचा भाव एवढा. बरं, तेव्हा 2012ला गड्याची मजुरी काय होती हो? 150 रुपये मजुरी होती गड्याला आणि बाईला 100 रुपये होती. आज गड्याची मजुरी 300, 400, 500 रुपयापर्यंत गेली एका दिवसाचा गड्याची मजुरी, आणि बाईची मजुरी 200 रुपये 250 रुपये झाली. म्हणजे मजुरी दुप्पट झाली. त्या काळामध्ये पेट्रोल किंवा डिझेल हे सुद्धा पहा, नांगरटीला साधारणतः जिथं 300 रुपये 350 रुपये नांगरटी होती, आज तिथं 700, 800, 1000 रुपयापर्यंत गेली. म्हणजे सगळेच भाव दुपटीपेक्षा वाढलेत. तुमचं युरियाचं पोतं, खताचे भाव तर दुप्पट नाही चौपट चौपट वाढलेत खताचे भाव, त्याच्यावरची सबसिडी काढून टाकली. म्हणजे एकंदरीत उत्पन्नाचा खर्च म्हणजे उत्पादन खर्च इतका भयानक वाढलाय की जो 100 रुपये होता तो 300 रुपयापर्यंत पोहोचलाय. आणि मालाच्या किमती ज्या आहेत 2012ला होत्या त्याच्यापेक्षा अर्ध्यावर येऊन ठेपल्या आता. म्हणजे इथल्या शेतकऱ्यांना नेमकं करायचं काय? आणि ते 6000 रुपये तर असे द्यालेत, सन्मान निधी सन्मान निधी, अहो त्याच्यापेक्षा अपमान करून त्याच्या पिकाला भाव दिलेला बरा ना. तुम्ही शेतकऱ्याला सन्मान म्हणू नका, त्याला म्हणजे याचा बाप म्हणू नका, तुम्ही बळीराजा म्हणू नका, त्याला काहीच म्हणू नका, त्याला साधा शेतकरीच म्हणा, पण त्याला सन्मानानं जगा इतका भाव तर द्या.
सोयाबीन अक्षरशः लोकांनी ज्या सोयाबीनवर आपल्या लेकराबाळाच्या शिक्षणाचे स्वप्न पाहिले, आपल्या मुलीच्या मुलाच्या लग्नाचे स्वप्न पाहिले, ज्याला वाटलं होतं की आपल्या अंगाला अंगभर कपडा भेटल, पोटाला पोटभर भाकर भेटल, त्या सोयाबीनची किंमत 4000 रुपये क्विंटल ठेवली. सोयाबीन काढायला जर द्यायचं म्हणलं तर काढायची किंमत काय, एकरी काय किती रुपये लागायले, तर काय अंदाज आहे का आपल्याला? म्हणजे एकंदरीत सगळीकडून सगळ्या शेतकऱ्याची माती करायची. बरं ठीक आहे बाबा, तुम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट म्हणले, ते दुप्पट सोडा, कमीत कमी 2012चे भाव तर कंटिन्यू ठेवा ना, ते बी तुमच्या जाणं होईना झालं. पण त्याच्याही पुढचं जाऊन सांगतो, आता ते म्हणले की बा आत्मनिर्भर भारत झाला, म्हणजे एका वाक्यामध्ये किती विरोधाभास आहे पहा. एकीकडे काय म्हणले ते, ते म्हणले बाबा भारत आता आत्मनिर्भर झाला म्हणले, आणि त्याला जोडूनच दुसरी गोष्ट लगेच बोलले, ते म्हणले भारतातल्या 80 कोटी जनतेला आम्ही राशन देणार. मग भारत जर आत्मनिर्भर झाला असेल तर 80 कोटी लोकांना राशनवर जगवण्याची का वेळ आली तुमच्यावर? मग आत्मनिर्भर कोण झालंय नेमकं? हे 80 कोटी लोक तर राशनवर जगायत, मग जे आत्मनिर्भर आहेत ते राशनवर जगतात का? म्हणजे तुम्ही सांगायले काय नेमकं? म्हणजे तुमच्या सगळ्या योजना अशाच. ती स्वच्छ भारत योजना आणली एक, त्याला महात्मा गांधीजीचा चष्मा लोगो दिला, एकीकडे लिहिलं स्वच्छ, एकीकडे लिहिलं भारत. आता तुम्ही कुठे हिंडा, जिकडून स्वच्छ लिहिलं तिकडून भारत नाही, जिकडून भारत लिहिले तिकडे स्वच्छ नाही, म्हणजे त्या दोघांचा काही मिळत नाही. तसंच झालंय. शेतकरी आत्मसन्मान योजना म्हणून 6000 रुपये तुम्ही द्यायले, त्या 6000 रुपयामध्ये काय येतो? साधं तुम्ही दवाखान्यात गेले तर डॉक्टर म्हणते याचं लघवी रक्त तपासावं लागते, सोनोग्राफी काढावं लागते. एकदाचा एक दवाखाना केला एका शेतकऱ्याचा तर ते 10,000वर चाललाय, आणि तुम्ही म्हणताय आत्मनिर्भर भारत. म्हणजे कुठून आलंय तुमच्यामध्ये एवढं? म्हणजे बोला बाबा, खोटं बोला हरकत नाही, पण एवढं खोटं बोला पण रेटून बोला, आणि लोकांना असं दाखवा की लोकांना काही कळतच नाही. सगळं सगळ्यांना कळायलंय, फक्त तुम्ही शेतकऱ्याची इतकी माती करू नका. आणि ही माती करण्यामागं फक्त आणि फक्त शासन आहे. बघा, कांदा 2012ला 20 रुपये 30 रुपये किलो होता, आज 8 रुपये 10 रुपये किलोने विकते. का? कारण कांद्याची निर्यात बंदी. कशामुळं निर्यात बंदी? याच्यासाठी की इथल्या लोकांना, म्हणजे जे कोणी पगारदार असतील किंवा जे श्रीमंत लोक असतील त्यांना जर ते विकत घ्यायचं झालं तर महागाई दिसली नाही पाहिजे. कारण तुम्ही या सगळ्या शेतमालाला जीवनावश्यक वस्तूमध्ये टाकून दिलं. मग जीवनावश्यक वस्तू पिकवणारा कोण? फक्त शेतकरीच. म्हणजे फक्त शेतकऱ्याच्याच भावाला मालाला किंमत नाही, बाकी सगळ्याला तुम्ही जीवनावश्यक मध्ये टाकलंच नाही. म्हणजे शेतकऱ्याचा कोणताही भाव त्याला सन्मानानं जगण्या इतकं पैसे मिळायचे म्हणलं की तुमचं त्या निर्यात बंदी आयात बंदी, निर्यात बंदी आयात बंदी. मला सांगा, तुरीला भाव मिळू लागला की तुम्ही तुरीची आयात चालू करता. म्हणजे भारतामध्ये भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात तुरीचं उत्पन्न झालं तरी तुम्ही तूर आयात करता आणि तुरीचे भाव पाडता. मग शेतकऱ्याने तूरही पिकवायची नाही. शेतकऱ्यांना सोयाबीन पिकवलं की तुम्ही सोयाबीनला निर्यात बंदी करता, म्हणजे शेतकऱ्याचं सोयाबीन भारतातून बाहेर जाऊ नये, त्यालाही भाव भेटू नये. कापसाची निर्यात बंदी करता तुम्ही, गठानीच्या गठानी निर्यात करता. जेव्हा शेतकऱ्याकडचा कापूस संपते तेव्हा मग त्याला भाव वाढतात. आणि नेमकं हे झालं की तुम्ही ते बंदी घालता, म्हणजे त्याच्या कापसालाही भाव भेटू नये. मग शेतकऱ्यांना काय गांजा पेरायचा का आता शेतामध्ये? म्हणजे काय करायचं त्यांनी? त्यांनी जगण्यासाठी त्यांच्याकडे काही तर असलं पाहिजे का नाही? म्हणजे इतक्या वाईट परिस्थितीतून भारताची परिस्थितीचा म्हणजे शेतकऱ्याची परिस्थिती चालू आहे आणि त्याच्याबद्दल बोलायला कोणीच तयार नाही. सगळे विकास दाखवायलेत. अरे विकास दाखवताना एखादा CCTV शेतकऱ्याच्या शेतात लावा राजे हो, तर तुम्हाला शेतकऱ्याचा विकास कळेल. दिवसभर तुमच्या इंडस्ट्रीला कोणताही उद्योगधंदा असो, तुम्हाला 24 घंटे लाईट आहे.
पाहिजे तशी लाईट आहे, पाहिजे तशी. आणि शेतकऱ्याला लाईन केव्हा येते हो? रात्री 12ला येते आणि सकाळी 4ला जाते. रात्रभर शेतकऱ्यांना त्या शेतात राब राब राबायचं. जे CCTV तुम्ही जे विकास दाखवायले ना, याच्यातला एक CCTV फक्त शेतकऱ्याच्या बांधावर लावा, तुम्हाला सगळं कळून जाईल की भारतात काय चालू आहे. आता सध्याचं सरकार म्हणजे हिंदुत्ववादी सरकार म्हणा. भारतामध्ये जेवढे शेतकरी आहेत त्याच्यापैकी 90% शेतकरी हे हिंदू आहेत. 90% म्हणतो मी, 90%. मग तुम्हाला त्यांच्यातला हिंदू दिसत नाही का हो? त्याच्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव येत नाही, कापसाला भाव येत नाही, तुरीला भाव येत नाही, त्याच्या कोणत्याच गोष्टीला, शेतकऱ्याच्या जीवनालाच भाव राहिला नाही काय, म्हणजे त्याच्या जगण्यालाच किंमत उरली नाही. इतकं साधन सोपं गणित आहे हे आपल्याला कळत नाही, म्हणजे किती अवघड आहे. बरं, एवढं सगळं असून सुद्धा गेंड्याची कातडी पांघरल्यासारखं प्रत्येक वेळी तेच ॲडव्हर्टाईज करायच्या, करोडो रुपयाच्या जाहिराती करायच्या की आम्ही शेतकऱ्याला सन्मान निधी दिला, सन्मान निधी दिला, सन्मान निधी. अहो, तुम्ही शेतकऱ्याच्या पिकाला जर समजा व्यवस्थित भाव दिला, जसं स्वामीनाथन आयोगानं सांगितलं होतं की उत्पन्न जेवढं म्हणजे खर्च होतो त्या खर्चाला अनुसरून ते सगळा खर्च धरा आणि त्याच्यावर आधारित किंमत ठरवा आणि ती जर द्या, ती दिली तर तुम्हाला सरकारला कळकळीची विनंती करून सांगतो की तुम्हाला सरकारला म्हणजे शेतकऱ्यांना सन्मान निधी द्यायची गरज नाही. शेतकरीच तुम्हाला निधी देते, शेतकरीच तुम्हाला जगवते. फक्त शेतकऱ्याला सन्मानानं जगण्यापुरतं तरी मिळू द्या, अशी माझी तुम्हाला कळकळीची एक विनंती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे कोणी आहेत की नाही बाकीच्या गोष्टीत गुरफटलेले की हे विकास झाला, रस्ते झाले, ढमकं झालं, टमकं झालं, त्यांना फक्त एक कळकळीची विनंती आहे, कधीतरी गावखेड्यावर जा, शेतात बसा, शेतकऱ्याशी चर्चा करा आणि त्याच्या समस्या समजून घ्या, काय व्हायलंय काय नाही कळू द्या. आज आमचा हिंगोली जिल्हा आहे, हिंगोली जिल्ह्यामध्ये केवळ राजकारणापैकी आलेला पीक विमा वापस गेला, पीक विमा सुद्धा भेटला नाही. पीक विमा म्हणजे ज्या कंपन्या आहेत पीक विम्यासाठी असलेल्या त्या कंपन्यांनी करोडो रुपये कमवले, पण ज्या शेतकऱ्याकडून त्यानं शेष 100-100 200-200 रुपये जे जमा केले पीक विम्याच्या नावाखाली, ते शेतकरी मात्र अजूनही भिकेला लागलेल्याच अवस्थेत आहेत. या शेतकऱ्याबद्दल कोण बोलणार आहे? सगळ्याला सगळे नेते, सगळे राजकारणी फक्त आणि फक्त स्वतःची दुकानदारी सांभाळण्यामध्ये व्यस्त आहेत. शेतकऱ्यांना कोणीच वाली उरला नाही. म्हणून माझं स्पष्ट मत आहे, शेतकऱ्यांनी एकत्र यावं या सगळ्या गोष्टीवर आणि एकत्र येऊन आपल्या मालाची किंमत आपण स्वतः ठरवावी, शासनाला धारावर धरलं पाहिजे आणि सगळ्यांनी या घटनेचा निषेध केला पाहिजे. म्हणजे या शासनाच्या, केंद्र सरकारच्या आयात आणि निर्यात धोरणाबद्दल एक काहीतरी विशिष्ट असा कायदा करायला पाहिजे आणि त्या कायद्यातून असं सांगायला पाहिजे, कायदा करून की बाबा शेतकऱ्याकडे शेतीमाल जेव्हा येतो तेव्हा त्याच्यावर निर्यात बंदी असली पाहिजे, किंवा ज्या वेळेला शेतात भारतामध्ये जे उत्पन्न जास्त होतं त्याच्यावरची आयात बंदी असली पाहिजे. कारण तुम्ही तुरीसारख्या डाळ धान्याचे तुम्ही भाव एका दिवसात पाडता, कापूस एका दिवसात 9-10 हजारावर असलेला कापूस एका दिवसात 5 हजारावर 6 हजारावर येते, सोयाबीन एका दिवसात 7 हजाराचं 4 हजारावर येते. म्हणजे ही किती मोठी शोकांतिका आहे. ज्या माणसानं शेतीसाठी वर्षभर कापूस सांभाळलाय, अहो याच्यापेक्षा पुढची गोष्ट, त्या कापसावर सध्या लाल्या पडतो. तुम्ही जे बीटी बियाणं वापरता त्याच्यामध्ये अजून तुम्हाला एवढी सुधारणा करता आली नाही की तुम्ही लाल्यापासून ते कापूस वाचवू शकाल. आणि मग तुम्ही एवढे कुठं संशोधन काय चालू आहे तुमचं? एकीकडे तुम्ही फोटो लावून मोठमोठे बॅनर लावून सांगता की आम्ही चंद्रावर रॉकेट नेऊन घातलं, अरे त्या रॉकेट संग 10 सगळे शेतकरी बांधा त्या रॉकेटला आणि ते बी नेऊन सोडावरी, म्हणजे तुमच्या विरोधात बोंबलायला कोणी उरलंच नाही पाहिजे. तुम्हाला साधा एक कापसाचा वाण तयार करता येत नाही की जो लाल्यापासून आणि बीटी म्हणजे याच्यापासून त्या बोंडाळीपासून वाचला पाहिजे, असं एक वाण तयार करता येऊ नाही शासनाला. याच्यापेक्षा काय मोठी शोकांतिका असावं. आज सोयाबीनचा असो किंवा काय असो, ज्यावेळेस स्वामीनाथन आयोगाला किंवा कृषी आपली हरित क्रांती झाली, त्या हरित क्रांतीनंतर पुन्हा भारताचं उत्पन्न काय वाढलं का हो? सोयाबीन त्याच पद्धतीनं आहे, तेवढंच उत्पन्न आहे. सगळं जग पुढे गेलं, सगळ्या जगाचं उत्पन्न वाढलं, पण शेतकऱ्याचं ना उत्पन्न वाढतंय ना त्याला भाव मिळत आहे ना तुम्ही कोणत्याच पद्धतीचं काहीच नियोजन केलं नाही त्याचं. त्याच्यामुळे माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की तुमचं आयात निर्यात धोरण जे आहे त्याच्यावर व्यवस्थित अभ्यास करावा आणि शेतकऱ्यांना काहीतरी चार पैसे पदरात उरतील असं तुम्ही धोरण राबवावं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.